मातंग युवक सूरज जाधव यांच्या मृत्यूची चौकशी करून आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीनं आज परभणी शहरात नरबळी प्रतिशोध मोर्चा काढण्यात आला. गंगाखेड शहरातील युवक सूरज गंगाधर जाधव याचा 29 डिसेंबर 2024 रोजी परभणी गंगाखेड रोडवर ब्राह्मणगाव शिवारात अपघात झाला होता. झालेला अपघात हा अपघात नसून घातपात असून सूरज जाधवचा खून झाला आहे, असा आरोप मयत सूरज जाधव यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या संदर्भातील तक्रार परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. सूरज जाधव याच्या मृत्यूची चौकशी करावी आणि संशयिताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीने आज ज्ञानोपासक विद्यालय, जिंतूर रोड, परभणी येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
लाल सेनेचे अध्यक्ष गणपतरावजी भिसे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व संघटनेच्या नेतृत्वाखाली आज हा नरबळी मोर्चा निघालेला आहे. सरकारला माझी एवढीच विनंती आहे की या नराधामाला की जन्म ठेपेची शिक्षा झाली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
होऊन बी PM report आणखी आले नाही तर आणि आणखी त्यांना अटक केलेले नाही. असे कसे त्याचे PM report येत नाहीत? आज 22 दिवस झाले आणि यायलाच पाहिजे आणि PMच्या रिपोर्ट आले तरच अटक करणार आहेत. कारण त्यानं मला स्वतः सांगितलं की आई, मारहाण केलेली आहे, चाकूचे वार, राड घातले, तर मला स्वतः बोलला आणि आईला नाही तर कोणाला सांगणार आहे तिथं ते? आणि आईला सांगून बी जर प्रशासन जर त्यांना अटक करत नाही, आणखी जर PM रिपोर्टची वाट पाहत आहे, तर हे काय आहे पाठीमागे हात त्यांचा? माझ्या मुलाचे हत्येकरी गावात फिरतात, आम्हाला बघून हसतात. मी नाव देऊन बी जर प्रशासन जर त्यांना अटक करत नाहीये, त्यांना अटक केलंच पाहिजे आणि ह्या 2 दिवसामध्येच अटक केलं पाहिजे त्यांना, हे मी इथं सांगून.
इकडे या, इकडे. अहो, या या दादा.
आज लाल सेनेच्या वतीने काढण्यात आलेला होता. नेमकी काय मागणी आहे आणि काय घटना आहे?
आज मातंग समाजाच्या सर्व संघटनांनी मिळून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे. नरबळीचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला घातपातानं मारायचं आणि मग त्या तपासाला वेगळी दिशा द्यायची.
ही जी परंपरा आहे, गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. आता नव्या स्वरूपामध्ये, अपघाताच्या स्वरूपामध्ये समोर आलेली आहे. आणि म्हणून सूरज जाधव हा जो काही आमचा युवक आहे, 29 तारखेला त्याचा अपघात झाला आहे असं भासवून त्याची हत्या झालेली आहे. या हत्येमध्ये जे जे आरोपी सहभागी आहेत त्यांची नावं सूरजच्या आईनं ॲफिडेविटद्वारे दिलेली आहेत आणि मग त्या सर्वांना आरोपी करावं, आरोपीच्या यादीमध्ये त्यांना घ्यावं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून या ठिकाणी तपास झाला पाहिजे आणि त्या खुनाचं कारण या ठिकाणी उलगडलं पाहिजे. आणि जे जे कोणी सहभागी असतील, ज्यांना त्यांच्यावर ज्यांचा आशीर्वाद आहे, त्या सर्वांना गुन्हेगार केलं पाहिजे. म्हणजे वाल्मिक कराडच्या अनुषंगानं संपूर्ण देशातला मीडिया आणि संपूर्ण शासन प्रशासन त्या ठिकाणी कामाला लागतं, मात्र सूरज जाधवच्या माध्यमातून या ठिकाणी अपघात सांगून त्याचा तपास या ठिकाणी केला जात नाही, कारण तो मांग आहे. म्हणजे मांगाच्या खुनामध्ये पोलिसांना अजिबात रस वाटत नाही, परंतु इतर जातीचा जर खून झाला तर पूर्ण शासन प्रशासन या ठिकाणी खडबडून जाग होतं आणि तो तपास केला जातो. आता जसं आमच्या नेटके दादांना सांगितलं की सैफ अली खानला जराशी इजा होते आणि 300 अधिकारी तपासायला लागतात, मात्र सूरज जाधवचं 29 तारखेला या ठिकाणी खून होऊन अजूनही त्याला आरोपी केला जात नाही, अजूनही त्या आरोपीवर गुन्हा दाखल होत नाही. हा संताप व्यक्त करण्यासाठी आज आम्ही नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. येत्या 2 दिवसामध्ये जर का आरोपींना अटक झाली नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन महाराष्ट्रातील सर्व संघटना मिळून करतील असा इशारा आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून देत आहोत. कसला PM report? आम्ही नाव सांगतो म्हणतोय, उद्या अपघात जरी झालेला असला अपघाताचा PM येईल ना. आमचं म्हणणं आहे की हा जो काही अपघात आहे हा अपघात सुद्धा त्याच लोकांनी घडवलेला आहे ज्यांची आम्ही नावं घेतोय. म्हणून तुम्ही कसल्या PM रिपोर्टची वाट बघताय? तुम्ही PM रिपोर्टवर तुम्ही तपास करणार आहात का? तुम्ही आम्ही नावं सांगतोय, आम्ही ॲफिडेविट देतोय की ह्या लोकांनी आमचा जीव घेतलेला आहे. असं असताना PMची वाट कशासाठी तुम्ही पाहताय? कारण तुम्ही PM रिपोर्टच्या नावाखाली तुम्ही आरोपीला पाठीशी घालत आहात असा आरोप आम्ही या निमित्ताने करत आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.